नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवूया डाळीचे लाडू शेव पाडून कसे करतात ते. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण बेसन पीठमध्ये पाणी करून पीठ मळून घ्यायचं आणि ते छानपैकी एक तासासाठी तरी कमीत कमी ते साईडला ठेवून द्यायचं. त्याच्या गाठी वगैरे होऊ द्यायच्या नाही, व्यवस्थित ते मळून असं साईडला ठेवायचं. त्यानंतर आपण तेल गरम करायला ठेवायचं आणि शेवग्यामध्ये पीठ भरून त्याची शेव पाडून घ्यायची. त्याची शेव कशी पाडायची ती बघून घ्या. तेल तापलं की मग शेव बघा कसं चेक करायचं तेल तापलं आहे का नाही ते. थोडंसं टाकून बघायचं आणि ते कळतं आपल्याला बरोबर की तेल तापलं आहे का नाही. त्याच्यामध्ये शेव पाडून घ्यायची. एकदम कडक थोडंसं तेल तापू द्यायचं म्हणजे पटापट शेवते. जास्त कडक काढायची नाही शेव, नाही तर लाडू कडक होतात आणि नीट मळता येत नाही. आणि कच्ची पण शेव काढायची नाही, नाहीतर लवकर खराब होऊन जातात. नॉर्मल अशी तळली शेव की काढून घ्यायची लगेच. आणि मग शेव तळली की व्यवस्थित तिला हे करून घ्यायचं, नाहीतर ना ती आधीमध्ये थोडीफार कच्ची पण राहण्याचे चान्सेस राहतात. त्यामुळे तिला व्यवस्थित हलवून हे करून तळून घ्यायची. तळून झालेली शेव नंतर आपण अशी एकदम हाताने अशी चुरून घ्यायची, असे एकदम बारीक करायची. थोडंसं चटका बसतो पण ते करायची, कारण जर थंड झाली ना तर ती नीट बारीक होत नाही आणि मग कडक कडक राहते. बघा शेव कशी बारीक झाली आहे ती. त्यानंतर साईडला आपण चाचणी करायला ठेवतोय. कढईत साखर टाकली आहे, दोन ग्लास साखर टाकली आहे. त्याच्यामध्ये आपण पाणी घालायचं, 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं, साखर पूर्णपणे कव्हर होईस्तोवर. आणि नंतर तिला मीडियम फ्लेमवर होऊ द्यायचं. तोपर्यंत इथे जायफळ किसून टाकले, मनुके. दुसरीकडे आपण बघूयात आपली चाचणी तयार आहे. ती अशी थोडी थोडी चिपचिप वगैरे लागते आणि जास्त पण कडक चाचणी काढायची नाही, नाहीतर लाडवावर अशी नुसती साखर साखर दिसून येते. जास्त कडक चाचणी आपण घेतली की मग तशी खायला पण जास्त साखर साखर लागते, ती एवढी चांगली नाही लागत मग. त्यामुळे त्यानंतर थोडी थोडी चाचणी त्या शेव बारीक केलेल्या शेवमध्ये टाकायची आणि मिक्स करत जायचं. थोडी थोडी चाचणी घ्यायची, एकसाथ सगळी टाकून घ्यायची नाही, म्हणजे व्यवस्थित मिक्स करता येतं आपल्याला. सो तुम्ही बघताय की कशा पद्धतीने मिक्स होते. आणि तुम्ही अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालती दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा, जेणेकरून माझे सगळे येणारे नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. सो आता तुम्ही बघताय की नीट मिक्स झालं आहे, पूर्ण असं मऊसूद झालं आहे ते आणि लाडू वळायला घेतलेत. सो लाडू छानपैकी असे शेपमध्ये येत आहेत. अशा पद्धतीने मी सगळे लाडू असे वळून घेते आणि माझा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून तेही असे व्हिडिओ बनवतील. Thank you for watching.